अठराशे कोटीची प्रॉपर्टी तुमचा पोरगा तीनशे कोटीत घेतो, ते फुकट नाही का अजित पवार? आमचे प्रशिक्षणार्थी भेटायला गेले वरळीमध्ये, तर कालच हे अजित पवार हे राज्याचे अर्थमंत्री म्हणतात, अरे तू जरी मुख्यमंत्री झालास तरी आचारसंहितेच्या काळात तू काही करू शकणार नाहीस. अरे मग तुला आचारसंहितेच्या आधी या बेरोजगाराला रोजगार द्यायला का हावळ आली होती का? तुला बिमारी कोणती आली होती सांग ना. तुला गड्डा आला होता का तुला पटकी आली होती आचारसंहितेच्या आधी? आज आचारसंहिता लागली आणि रात्री दोनशे बत्तीस जी आर काढतो. तुझ्या सोयीचे दोनशे बत्तीस जी आर रात्री निघतात आणि राज्यातल्या युवकाच्या सोयीचे सोयीचा एक जी आर निघत नाही. अरे कुठे नेऊन ठेवला हा महाराष्ट्र माझा, हा छत्रपतीचा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला हे विचारण्याची वेळ आहे. देवा भाऊ.